मनोज जरागें मुंबईला जाताच शेतकऱ्यांसाठी सरकारने घेतला मोठा निर्णय. होय, राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरसकट लागू. मुंबईमधील मराठा आंदोलनामुळे वाशी कृषी उत्पन्न बाजार समितीत विक्रीसाठी येणाऱ्या शेतकरी, व्यापारी आणि मालवाहतूकदाराच्या शेतमाल व इतर खाद्यपदार्थाच्या वितरणासाठी महाराष्ट्र कृषी उत्पन्न पणन विकास व विनियमन अधिनियम एकोणीसशे त्रेसष्टचे कलम एकोणसाठ अन्वये कलम सहाच्या तरतुदीमधून सूट देण्याबाबतचा सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय आला आहे. तर या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी निघालेले आंदोलक मुंबई परिसरात आलेले आहेत. आंदोलक नवी मुंबईतील मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती येथे सद्यस्थितीत मुक्कामी आहेत. यामुळे मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीत येणाऱ्या शेतमालाची व इतर खाद्यपदार्थाची आवक व पर्यायाने व्यवहार प्रभावित होण्याची शक्यता आहे. परिणामी नवी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीत आपला शेतमाल विक्रीसाठी आणणाऱ्या शेतकऱ्यांची गैरसोय होऊ नये, तसेच बृहन्मुंबई महानगरपालिका हद्द व ठाणे महानगरपालिका हद्द व इतर जोडून असणाऱ्या महानगरपालिका क्षेत्रातील ग्राहकांना भाजीपाला व इतर दैनंदिन खाद्यपदार्थाचा संभाव्य तुटवडा टाळण्याकरता परिस्थिती पूर्वपदावर येईपर्यंत उपाययोजना, पर्यायी व्यवस्था करणे आवश्यक असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. राज्यातील शेतकऱ्यांच्या नाशवंत शेतमालाचे वेळेत वितरण करण्यासाठी व शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान टाळण्यासाठी तसेच वरील नमूद केलेल्या महानगरपालिका हद्दीतील ग्राहकांना दैनंदिन भाजीपाला, फळे व इतर सर्व खाद्यपदार्थ उपलब्ध करून देण्यासाठी संचालक पणन, कार्यकारी संचालक, महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ, पुणे व सचिव, मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती यांनी आपसात समन्वय साधून आयुक्त, बृहन्मुंबई महानगरपालिका व इतर सर्व संबंधितांना महानगरपालिका यांच्यासोबत संपर्क करून ग्राहकापर्यंत उपरोक्त शेतमाल पोहोचवण्याची दक्षता घ्यावी असं सांगण्यात आलेलं आहे. राज्यातील पुणे मार्गे मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीत दाखल होणारा शेतमाल थेटपणे पनवेलनंतर मुंबई ट्रान्स हार्बर लिंक मार्गे अटल सेतू, बृहन्मुंबई महानगरपालिका हद्दीत शेतकऱ्यांनी, व्यापाऱ्यांनी व मालवाहतूकदारांनी मुंबई शहरातील दैनंदिन वाहतुकीस बाधा पोचणार नाही अशा पद्धतीने तसंच छोट्या मंडईतील किरकोळ व्यापाऱ्यांना ग्राहकांना विक्री करावा असं सांगण्यात आलेलं आहे. तर राज्यातील नाशिक मार्गे मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीत दाखल होणारा शेतमाल थेटपणे बृहन्मुंबई महानगरपालिका हद्दीत शेतकऱ्यांनी, व्यापाऱ्यांनी व मालवाहतूकदारांनी मुंबई शहरातील दैनंदिन वाहतुकीस बाधा पोचणार नाही अशा पद्धतीने तसेच छोट्या मंडईतील किरकोळ व्यापाऱ्यांना ग्राहकापर्यंत विक्री करावा. उपरोक्त कार्यपद्धत अंमलबजावणीसाठी महाराष्ट्र शासन प्राप्त अधिकार नव्हे महाराष्ट्र कृषी उत्पन्न पणन विकास व विनियमन अधिनियम एकोणीसशे त्रेसष्टचे कलम एकोणसाठ अन्वये कलम सहाच्या तरतुदीमधून या परिपत्रकाद्वारे सूट देण्यात येत आहे असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.